परधावी नाम संवत्सरे सके अकराशे पंधरा प्रांतकाळी जन्मला नरहरी. श्रावण मास शुक्ल पक्ष त्रयोदशी नक्षत्र अनुराधा बुधवारी. संत शिरोमणी नरहरी महाराज, ज्यांना नरहरी सोनार म्हणूनही ओळखले जाते, ज्यांची जयंती श्रावण शुक्ल तेराला असते, ते वारकरी संप्रदायातील एक महत्वाचे संत होते. त्यांचा जन्म पंढरपूर येथे शुद्ध शुक्ल त्रयोदशी या दिवशी आणि पुण्यतिथी माघ वैद्य तृतीयेला असते. त्यांचे वडील श्री अच्युतराव व आईचे नाव सावित्रीबाई असे होते. नरहरीच्या पत्नीचे नाव गंगा. मंगळवेढ्याजवळील ब्रह्मपुरी गावच्या श्रीपती पोतदार यांची मुलगी, तर मुलांची नावे नारायण व मल्लीनाथ अशी होती. सुरुवातीला ते शैव शिवभक्त असले तरी त्यांना शिव आणि विष्णू एकच आहेत असा साक्षात्कार झाल्यावर त्यांनी विठ्ठलमय जीवन जगले. त्यांच्या वंशावळीत रामचंद्र, कृष्णदास, हरिप्रसाद, मुकुंदराज, मुरारी, अच्युत आणि नरहरी नारायण यांचा समावेश आहे असे सांगितले जाते. ते मूळचे शैव शिवभक्त होते, पण विठ्ठलाच्या भक्तीत त्यांनी आपले जीवन समर्पित केले. संत शिरोमणी नरहरी महाराज जयंतीनिमित्त आज त्यांच्या कार्याचा आढावा थोडक्यात जाणून घेऊया. जय नरहरी. मी दिनेश येवले, मुख्य संपादक, Rugved Suwarna Warta. नरहरी महाराजांनी वारकरी संप्रदायात महत्वाचे योगदान दिले. त्यांच्या नावावर अनेक अभंग प्रसिद्ध आहेत, ज्यात शिव आणि विष्णू एकची प्रतिमा आणि देवा तुझा मी सोनार यांचा समावेश आहे. नरहरी सोनार हे वारकरी संप्रदायातील एक महत्वाचे संत मानले जातात. त्यांनी शैव आणि विश वैष्णव विष्णू भक्त या दोन्ही भक्ती मार्गांना एकत्र आणण्याचे काम केले असे अनेक जण मानतात. नरहरी महाराज यांची जयंती श्रावण शुक्ल तेराला साजरी केली जाते. श्री संत नरहरी महाराजांचा जन्म पंढरपूर येथे संवत अकराशे पंधरा श्रावण मास शुक्ल पक्ष त्रयोदशी नक्षत्र अनुराधा बुधवार रोजी पहाटे प्रांतकाळी झाला. त्यांच्या बारशाचे दिवशी महान योगी चौदाशे वर्षाचे चांगदेव महाराज आले आणि त्यांनीच बाळाचे नाव नरहरी असे ठेवले. वयाच्या सातव्या वर्षी नरहरी महाराजांच्या योग्य पवित्र उपनयन संस्कार संपन्न झाला. गहिनीनाथ महाराजांकडून गुरु उपदेश नाथ संप्रदायाची दीक्षा आणि गायत्री मंत्र प्राप्त झाला. वयाच्या अठरा ते वीस दरम्यान गंगाबाईशी विवाह झाला. साल सुमारे बाराशे शहात्तर असावे अशा तऱ्हेने नरहरी महाराजांनी परमार्थ व प्रपंच सुखसमाधानाने सुरू झाला. पुढे एका महाशिवरात्रीचा परम पूज्य अशा तिथीला अच्युत बाबा आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई दोघेही मल्लिकार्जुनाच्या मंदिरात पूजा करीत असताना साक्षात भगवान शंकर प्रकट झाले आणि उभयतांना परमधामाला चालण्याविषयी संकेत केला. उभयंतांचा आत्मा त्यावेळी परमात्म्यात विलीन होण्याची आश्चर्यकारक घटना घडली. माता पित्यांच्या विरहामुळे नरहरींना अत्यंत दुःख झाले. पुढे प्रेमळ पत्नीचा सहवास, सोनारी कलात्मक व्यवसाय आणि शिवभक्ती यामध्ये ते आपले दुःख विसरू लागले. वर्णाश्रम विहित कर्म नित्यनेमाने करू लागले. नरहरी महाराज एकनिष्ठ शिवभक्त होते. पंढरपुरात राहून पांडुरंगाचे दर्शन सोडाच, पण मंदिराच्या कळसाकडे देखील पाहत नव्हते. परंतु त्यांनी त्यांना काही आश्चर्य अघटित चमत्कार अनुभवास आला की भगवान शंकर आणि पांडुरंग एकच आहेत. या अद्वैतच अभेद्य सिद्धांताची प्रचिती नरहरी महाराजांना झाली. निर्मळ निराकार परमात्मा तत्व नरहरींना सगुण साकार रूपाने पांडुरंगाचे असीम भक्ती आणि सेवा करू लागले. तेव्हापासून नरहरी सारखे विठ्ठलाच्या सान्निध्यात मंदिरात बसून भजन कीर्तन करू लागले. त्यांची ही असीम सेवा भक्ती पाहून भगवान प्रसन्न झाले. त्यांनी सगुणा पांडुरंगामध्येच निर्गुण निराकार परब्रह्म दिसू लागले. त्यांच्या अंतःकरणामध्ये भगवान वास करू लागले. नरहरींच्या दुकानामध्ये स्वतः भगवान पांडुरंग येऊन दागिने घडवू लागले. नंतर नरहरी महाराजांचे संसारासंबंधी पूर्णपणे अनासक्ती आलेली होती. ते ब्रह्मस्थितीला प्राप्त झाले होते. नरहरी महाराजांचा हा ज्ञानदीप आता वैकुंठाच्या मार्गावर प्रज्वलित झाले होते. ते गुणगानत होते, आपल्या गावातरी न्या हो दयाला मला भेट द्या हो. तेव्हा देवालाही भक्ताची चिंता लागली व दया आली. अशा प्रकारे माघ वैद्य तृतीयेला नरहरींनी आपल्या मल्लिकार्जुन देवाला नमन केले आणि पत्नीच्या, मुला सुनांच्या, नातवांच्या अंतिम निरोप घेतला. आपल्या पारंपरिक निवासस्थानाला वंदन केले. या महापुरुषांच्या अंगामध्ये भक्तिभावाचा, ईश्वरी शक्तीचा आवेश संचारला होता. विठ्ठलांच्या करिता त्यांनी हाताचा विडका घातला आणि आश्चर्य घडले. देवाच्या कटीमध्ये हा भक्तराज विलीन झाला. नरहरी महाराजांनी विठ्ठलाचे स्थायी आत्मसमर्पण केले. नामा म्हणे नरहरी सोनार झाला अलंकार. अशा प्रकारे संतश्रेष्ठ नरहरींची प्राणज्योत विठ्ठलाच्या तेजामध्ये एकरूप झाली. वंश परंपरेनुसार नरहरी महाराजांची समाधी शके पार्थिव नाम संवत्सर सके बाराशे पस्तीस माघ वद्य तृतीया सोमवार इसवी सन एक बाराशे पंच्याऐंशी पुण्यतिथी असा हा पुण्यतिथी असा हा पंढरीचा थोर महात्मा समस्त सुवर्णकारांचे भूषण होते.
मरावे परी कीर्तिरूपे उरावे ह्याप्रमाणे त्यांचे काव्य आणि कीर्तिरूपाने अजरामर झाले. या दिवशी वारकरी संप्रदायाचे लोक व सोनार समाजाचे लोक गावात शहरात भजन कीर्तन गोपालकाल्याचे आयोजन करून मोठमोठ्या रथयात्रा काढून मोठ्या उत्साहाने त्यांचा जय जयकार करतात आणि त्यांच्या अभंगाचे पठण करतात. संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे नावाने सोनार समाजाचे आर्थिक विकास महामंडळ निर्माण झाले असून आज महाराष्ट्रच नाही तर देशात अनेक ठिकाणी नरहरी महाराज यांचे सुशोभित मंदिराची निर्मिती करण्यात आली. महाराष्ट्रात नरहरी महाराजांच्या जगातील सर्वात मोठा पुतळा धुळे येथे असून त्या पुतळ्याखाली सभा दालन निर्माण असून हजारो सोनार बांधव पंढरपूर पाठोपाठ धुळे येथे संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे दर्शन करायला जातात. समाजात अनेक वादविवाद असले तरी प्रत्येक गावात शहरात संत शिरोमणी नरहरी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. संत शिरोमणी नरहरी महाराज यांचेवर अनेक गीताची रचना झाली, त्यांच्यावर पिक्चरची निर्मिती झाली असून संपूर्ण महाराष्ट्रात हे गीत वाजवली जाते. आज सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे फोटो घराघरात व दुकानात लावले जात असून समाजातील लहान मुलांना नरहरी महाराज यांचे कार्य आवडायला लागले. देशात सर्वत्र नरहरी महाराज यांना पूजले जाते. शक्य झाल्यास प्रत्येक समाज बांधवांनी या वर्षीच्या नरहरी महाराज जयंतीला सहपरिवार आपल्या जवळच्या नरहरी महाराज मंदिरात जावे, अन्यथा आपल्या घरीच संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन करावे. सोनार समाजाचा इतिहास व समाजाच्या बातम्या अशाच ऐकत राहण्यासाठी आजच आपल्या हक्काची प्रसारवाहिनी Rugved Suwarna Warta ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय नरहरी.